कर्जत भाजप विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे चांगलेच ॲक्शन मोडमध्ये आलेले पाहायला मिळत आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांनी जोरदार तयारी केल्याचं दिसून येत आहे. एकीकडे पक्षप्रवेश तर दुसरीकडे विकास कामांचा झंझावात, यासोबतच विविध शासकीय योजना मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी विविध उपक्रम हाती घेतले आहेत. नुकताच महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांना सशक्त आणि आत्मनिर्भर करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे. या माध्यमातून राज्यातील महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. या योजनेचा लाभ कसा घ्यावा याचे मार्गदर्शन करण्यासाठी तसेच योजनेचे अर्ज भरून घेण्यासाठी किरण ठाकरे यांच्या माध्यमातून शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्याचप्रमाणे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवीन मतदारांची नोंदणी, त्यांचे अर्ज भरून घेण्यासाठी तसेच महिलांचे बँक खाते असावे यासाठी शिबिराचे आयोजन करण्यात आले. कर्जत भाजप कार्यालयात आयोजित या शिबिरात अनेक महिलांनी हजेरी लावत या शिबिराचा लाभ घेतला. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक बळवंत घुमरे, नगरसेविका बिनिता घुमरे, भाजप कार्यकर्ते राजेश ठाणगे, अभिजित पटेल, विशाल कोकरे, ऋत्विक आपटे, मारुती देवघरे, सरस्वती चौधरी, वर्षा सुर्वे यांनी महिलांना मार्गदर्शन करून अर्ज भरण्यासाठी मदत केली. त्याचप्रमाणे या योजनांची माहिती दिली. दरम्यान किरण ठाकरे यांच्या माध्यमातून सुरू असलेली विधानसभेची जोरदार तयारी पाहता भाजप कर्जत खालापूर मतदारसंघावर दावा ठोकणार अशी देखील चर्चा रंगू लागली आहे. अरुण बाईकर, Vrutt Marathi, Karjat.
Like, comment, share and subscribe.